काय दिसतोय नुसता नुसतं जाळ दिसायला.
अ, मित्रांनो कसं काय, बरे आहात ना? तर नाशिकला खूप थंडी सुटलेली आहे. तर आम्ही गच्चीवर
कुठं
दिसत नाही. ए, गरम पाणी होतं नाही.
अ, शेकोटी पेटवलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेकोटी.
नको तिथंच पाणी म्हटलं का गरम म्हणजे
खूप गारवा असं असं वाटतं की स्वेटरशिवाय फिरूच नाही. सगळ्यांनी स्वेटर घातलेत, मी मात्र स्वेटर घातला नाही, कारण मला ना थोडीशी ऊब घ्यायची होती म्हणून मी स्वेटर घातला नाही. तर बा इथं आम्ही गच्चीवरती म्हणजे अं, शेकोटी पेटवलेलं आहे बघा.
घातलंय घातलंय ना. हा, तेच मोबाईल आपल्याला चॅनकडे दिली नाही ते.
सकाळी उठले ना इतकी थंडी असते, काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे सात साडेसात शिवाय उठूच वाटत नाही अशी परिस्थिती असते. म्हणजे
सात साडेसात
सकाळी <laughs> हे बघा,
साडेसात म्हणजे काहीच नाही.
अशा प्रकारे शेकोटी.
घरी आहे ना रे कॉलेज किती वाजता?
नेहमीच.
डबा पेपर लेट असून पण जावं लागतं.